नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने गुरुवारी मुंबईतील new India cooperative बँकच्या ठेवीदारांवर पैसे काढण्याबाबत अनेक निर्बंध लागू केलेत. यानंतर चिंताग्रस्त ग्राहकांच्या बँकेबाहेर रांगाच्या रांगा पाहायला मिळाल्या. कुणी लग्न कार्यासाठी पैसे जमवले होते तर कुणी लेकरांच्या शिक्षणासाठी, कुणाची आयुष्यभराची जमापुंजी ही पणाला लागली. बँकेतल्या अनियमिततेवरून काल आरबीआयने ऑर्डर काढत बहुतांश व्यवहारांवर निर्बंध आणलेत. यावर मुंबईतील अंधेरी येथील विजयनगर शाखेबाहेर खातेदार जमा झाले असून ग्राहकांच्या मनात आपले पैसे सुरक्षित आहेत का किंवा असल्यास ते कधी मिळणार याबद्दल गोंधळ पाहायला मिळाला.
कुठली बाई बँक बंद होणार असेल, गव्हर्नमेंटला अपडेट करता येत नाही. गव्हर्नमेंटला पैसा खायचा असतो आमचा. आता आमच्या घरी काय प्रॉब्लेम आला तर आम्ही कुठून पैसे भरणार? गव्हर्नमेंट देणार आहे पैसे? आता मेडिक्लेम अटकला कोणाचा, इन्शुरन्स अटकला, देणार गव्हर्नमेंट पैसे? काय बँक भरून देणार आहे पैसे?
ओके.
आम्ही गव्हर्नमेंट कधीपासून आहे- गेले पाच दहा वर्ष गव्हर्नमेंट फक्त लाईनीमध्येच उभा करताय. तुम्ही जे प्रत्येक गोष्टी जीएसटी केला, टॅक्स घेतात, काय फॅसिलिटीज देताय आम्हाला?
मत हो जाइए, आपके लिए कल भी ये फैसिलिटी हम लोग अलाउ करेंगे.
सेव्हिंग आणि करंट अकाउंट.
उद्या वर्किंग टाइम है.
कल कल तक है बस, लॉकर खाली कल तक है क्या?
नहीं नहीं, लॉकर है, लॉकर का दिक्कत नहीं है, लॉकर ऑपरेशन के लिए बोला है.
कंटिन्यू है ना? कभी भी आ सकते हैं ना?
ये ये येणार आहेत, मी तुम्हाला तेच सांगतोय.
सेव्हिंगचं सांगा ना, सेव्हिंग आणि करंट अकाउंटचं सांगा ना आणि एफडीचं.
एफ डी, आर डी आणि सेव्हिंग अकाउंट या रिगार्डिंग जे काही डिमांड डिपॉझिट आहेत, त्या डिमांड डिपॉझिट बद्दल आमची एक वेगळी ऑथॉरिटी येणार आहे, ते तुम्हाला गाईड करतील त्या बाबतीत. त्याच्याबद्दल आता येणार आहेत.
कधी कधी करतील?
आता प्रत्येक ठिकाणी त्यांना ते जाऊन त्यांना सांगायचंय. तर थोडं तुमचं जे कॉपरेशन ठेवलं तसंच ठेवा. लॉकरवाल्यांना ज्यांना वाटतंय की ते उद्या येऊ शकतात, परवा येऊ शकतात, त्यांनी थोडासा वेळ घेतला तरी चालेल.
ऐसा मतलब पाच दस दिन, एक महीना तक.
Okay okay, thank you.